सुर्डी येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको.
विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, शेतकरी संघटनेचा.
तब्बल 3 तासानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी निवेदन स्वीकारण्यास आले. यावेळी शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे आपल्या मागण्या मांडल्या.
940/1 येथे क्षेत्र असताना गेले 50 ते 60 वर्ष झालं त्या रस्त्यावरून वहिवाट असताना जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांनी अडवलेला आहे आणि अधिकाऱ्यांना आम्ही ते मंजूर असताना PW शासनामार्फत रस्ता मंजूर असताना शासन देखील याची दखल घेत नाही आणि अनेक आता 800 ते 1000 क्षेत्रावरती जे शेतकरी जे आहे पेरणी तटलेली आहे आणि त्यांचे पिकं वगैरे काही काढता येत नाहीत. मग ही शासनाने याची दखल घ्यावी आणि जे आहे जे पुढं PWD खातं जे आम्हाला म्हणतं की इथून पुढं रस्त्याची मंजुरी नाही, ती मंजुरी लेखी स्वरूपात आम्हाला द्यावी आणि सुर्डी यावली हा रस्ता कसा जोडला हेही आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी द्यावे.
यावर सार्वजनिक बांधकाम खातं काय म्हणालं पहा.
मी सहाय्यक कार्यकारी अभियंता, बार्शी रोहे उपविभाग. ह्यांच्याशी माझी दर 2 दिवसाला चर्चा चालूच असते आणि त्यांना सांगितलेलं आहे की मी काम पूर्ण करून देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. गावाचं काम हे सुर्डी ते यावली असं नाव कामाचं नाव आहे आणि ते 4 किलोमीटरचा रस्ता, याच्यामध्ये डिस्टन्स 4 किलोमीटरचा आहे आणि त्याच्यामध्ये जेवढा आपल्याला वरतून निधी आला त्या निधीमध्ये 2.3 किलोमीटरचंच काम बसलेलं आहे शासकीयरित्या. त्याच्यामध्ये जेवढे फंड्स आहेत त्याच्यामधून 2.3 रित्या. मी इथे गावामध्ये जेव्हा स्टार्टिंगला आलो, माझी पहिलीच पोस्टिंग आहे, स्टार्टिंगला आल्यानंतर मी गावकऱ्यांचे समस्या सगळ्यांच्या ऐकून घेतल्या. त्यांचं म्हणणं होतं की साहेब एवढ्या पैशामध्ये फक्त एवढंच काम होतंय किंवा एवढ्या पैशामध्ये आमचं होणार नाही, तर आम्हाला गाव जोडायचा तुम्ही प्रयत्न करा. त्या दिशेने आमचं सगळ्यांचेच, माझेच नाही गावकऱ्यांचे पण प्रयत्न चालू आहेत, सारखं सारखं त्यांचा माणसाचे कॉन्टॅक्ट आहे. तर मग मी त्याच्यासाठी प्रयत्न केले आणि वरती गेल्यानंतर आपल्याला काय तरतूद करण्यात येईल असे ह्याच्यातून समजल्यानंतर जेवढ्या फंड्समध्ये बसतोय तेवढा रस्ता आणि कॉन्ट्रॅक्टरला माझ्याकडून स्वतः सांगून की बाबा थोडंसं करून घे म्हणून त्यांना 500 मीटरचा एक्स्ट्रा एक्स्ट्रा करून द्यायचं तरतूद मी केली होती. पण आता जेवढं फंड्समध्ये बसतंय तेवढं काम करण्यात येईल असे वरतून पण आदेश आहेत. जोपर्यंत पुढचं काम मंजूर होत नाही तोपर्यंत पुढचं काम मला करता येणार नाही. तरी गावकऱ्यांच्या ज्या ज्या समस्या असतील लोकल जिथे जिथे त्यांना छोटं काही एका जागे पॅचमध्ये मुरुम टाकायचं असेल ते असेल ते आमच्या लेवलवर आणि आमच्या टीमच्या लेवलवर आम्ही सगळं काम करायचं, सगळे काम करतोय.
परंतु आज निवेदन घ्यायला उशीर लावला, त्यामुळे सामान्य माणसाला आणि सरकारी कर्मचाऱ्याला आणि ST महामंडळाला जे लेट झाले ते कशामुळे झालं साहेब?
त्याच्याबद्दल मी खूप दिलगिरी व्यक्त करतो. ते लेट कशामुळे झालं, आमचं सध्या एक समंजस झालं होतं आमचं की आम्ही आंदोलन करणार नाही असे म्हणले होते. मी त्यांना तिथे 2-3 टिप्पर मुरुम टाकून दिल्यानंतर आणि मला वाटलं होतं की ते कॉन्ट्रॅक्टरने ते काम करून घेतलंय, बट पाऊस आल्यामुळे त्यांची गाडी फसली मागे आणि त्यांचं म्हणणं होतं की साहेब आम्हाला पुढे जाता येत नाही, म्हणून त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जसंच रस्ता क्लिअर होईल तसं तुम्ही तिथे जा आणि मुरुम टाकून द्या, असं आमचं बोलणं झालं होतं. आणि गावकऱ्यांनी पण त्या दिवशी आमच्यासोबत सहमती दाखवली होती की चालेल साहेब आम्ही आंदोलन करणार नाही. मग हे झाल्यानंतर काल कलेक्टर साहेबांची मीटिंग झाली. कलेक्टर साहेब आपल्या पालखी मार्गावरती आले होते आम्हाला मार्ग दाखवायला आणि तिथले जे खाचखळगे आहेत, ते अडथळे ते सॉल्व्ह करायला त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पुढच्या 2 दिवसात. मग त्याच्यासाठी आम्ही आज सकाळी तिकडे गेलो होतो हे समजून की इथे आंदोलन होणार नाही. मग शेंद्रीला असताना 9:30 वाजता मला फोन आला तिथून की साहेब, इथे आंदोलन होतं. मी तात्काळ लगेच तिथून निघालो आणि तिथून निघून मला इथे येऊस तर 1-1.5 तास गेला.
ठीक आहे, तुम्ही त्यांच्याकडून लेखी घेतलं होतं का आंदोलन करणार नाहीत म्हणून?
म्हणून मला लेट झालं. नाही, त्यांनी लेखी दिलं नाही. आता ते नाही आहे माझं काम, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
मग तुमचं काम आहे ना लेखी करून घ्यायचं साहेब.
सॉरी.
कसं?